बबनराव लोणीकरजी, Narendra Modi तुमचे बाप होऊ शकतात, जनतेचे नाही. जनता मायबाप आहे आणि सरकार म्हणजे पक्ष होत नाही. सरकारमध्ये जनता पक्षाला काम करण्याची संधी देत असते. हे भारत सरकार आहे, भाजप सरकार किंवा मोदी सरकार नाही आहे. त्यामुळे तुमचे जे बाप आहे ते जे दीड लाखाचा मेबॅकचा चष्मा, दहा दहा लाखाचे दिवसातून तीन वेळा सूट, साडेबारा साडेबारा कोटीच्या दोन गाड्या, साडेआठ हजार साडेआठ हजार कोटीचे दोन विशेष विमानं, हे जनतेच्या, कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या, सामान्य माणसाच्या करातून जे पैसे येतात त्याच्यातून त्यांची ऐश चाललेली आहे आणि तुमचीसुद्धा. त्यामुळे या देशात जनता मायबाप आहे, नेता नाही. आणि ही जी मुजोरी येते ना, ह्या जो सत्तेचा माज जो आहे ना, हा कशातून येतो की आपण काहीही चुका केल्या, बलात्कार केले, महिला शोषण केलं, करप्शन केलं, अंदाज समितीच्या अध्यक्षाच्या पी एच्या रूममध्ये कोट्यावधी रुपये सापडले, चांदीच्या ताटात जेवलं, तरी कारवाई काहीच नाही ना. कोणाला राजीनामे द्यावं लागत नाही, कोणाला पोलिसी कारवाईला समोर जावं लागत, कोणाला कायद्यासमोर उभं राहावं लागत. त्यातून हा माज येतो. जनता हा माज सरळ केल्याशिवाय राहणार नाही.